नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे बटाट्याच्या काचऱ्याची मसाला भाजी. त्यासाठी आपण हे बटाट्याच्या काचऱ्या करून घेतल्या, साल न काढता, साल तसंच ठेवलंय. आणि कांदा पण आपण थोडाच घेतलाय, कारण आपण भाजी थोडीच करणार आहे टिफिनसाठी, त्यामुळे कांदा पण असा स्लाइस असतात तसा चिरलाय, फोडी नाही केलेल्या. बटाटा पण आपण साल न काढता डायरेक्ट मोठ्या मोठ्या फोडी चिरायला घेतल्यात बटाट्याच्या. अशा आपण वेफर्स करताना जसं चिरतो किंवा बटाट्याची भजी करताना जसे काप करतो तशा काप करून चिरायचा बटाटा साल न काढता. आणि काही फोडी मी साध्या पण केल्या बटाट्याच्या. आणि हा टोमॅटो पण उभा चिरलाय, त्याचे असे उभे काप केले टोमॅटोचे लांबट काप केलेत आणि मिरचीचे पण लांबट काप केलेत. आता आपण भाजी करायला घेऊ. आता आपण कढईत तेल घेतलंय, गॅस चालू करू आपण. त्यात आपण आता मोहरी घालू, हिंग घालू, हळद आपण नंतर घालू. आधी आपण कांदा घालू यात. कांदा पण परतून झालाय. आता यात आपण टोमॅटो घालू. टोमॅटोच्या फोडी केल्या, हळद घालू आणि हे सगळे जिन्नस आपण परतून घेऊ. तेल वाढवू आपण. आपल्याला बटाट्याच्या फोडीची भाजी, काचऱ्याची भाजी करायची आहे परतून, त्यासाठी आपण तेलावरच करणार आहे आणि पाणी अगदी थोडं घालणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो परतून झाला की आपण या बटाट्याचे चिरलेल्या काचऱ्या घालणार आहे. आपल्याला ही भाजी एकदम कोरडी मोकळी, कुठे ट्रिपला गेल्यावर नेण्यासाठी किंवा टिफिनमध्ये ऑफिसला नेण्यासाठी म्हणून करायची आहे.
आता आपला हा कांदा आणि टोमॅटो परतून झालाय. आपण आता यात बटाट्याच्या काचऱ्या घालू. काही मोठ्या चिरल्यात, काही बारीक पण चिरल्यात. हलवून घेऊ आपण. आता आपण यात मिरची घालू. मिरची आपण घातली तरी आपण थोडं तिखट पण कलरसाठी घालणार आहे. आपण परतून करतोय म्हणून मिरची तेलात फोडणीत न घालता नंतर पण घातली तरी चालणार आहे, म्हणून मी नंतर घातली. म्हणजे मग काय होतं, आपल्याला ठसका पण नाही लागत आणि मिरची परतली जाणारच आहे, कारण अजून आपण पाणी घातलं नाही आहे, मिरची पण परतली जाणार आहे. आता आपण त्याला थोडं थोडं पाणी शिंपडू. आपण ह्या खोल मोकळ्या करू. अजून थोडं पाणी शिंपडून आपण आता थोडं झाकून ठेवू भाजी, थोडी वाफ यायला. आपण झाकण ठेवू भाजीवर. आपण आता उघडून बघू. आपण थोडं अजून पाणी शिंपडू. हलवून घेऊ आणि पुन्हा झाकण ठेवू आपण. चांगली वाफ येऊ देऊ.
आता आपली भाजी शिजत आली आहे, त्यात आपण आता चवीपुरतं मीठ घालू. 1 चमचा, 1 टीस्पून मीठ, थोडंसं तिखट कारण आपण मिरच्या घातल्यात, कलर पुरतं तिखट घालू आणि जिरे पूड घालू. जिरे पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड. आणि आपण यात चेंज म्हणून एक कैरीचं लोणचं आहे माझ्याकडे आंब्याचं, त्याचा खार मी घालते भाजीमध्ये बदल म्हणून. कैरीच्या लोणच्याचा खार घातलाय. तुम्ही कुठल्याही दुसऱ्या लोणच्याचा पण तुम्ही खार घालू शकता. लिंबाचं लोणचं असेल तुमच्याकडे तर लिंबाचं, मिरचीचं असेल तर मिरचीचं. मी आंब्याचं माझ्याकडे आहे त्याचा खार घातलाय. आता आपण यात सुकं खोबरं आहे किसलेलं, हे सुकं खोबरं घालते आणि सुकं खोबरं किसून भाजलेलं पण आहे बारीक, ते पण घालते मी चवीसाठी. आता आपले सगळे इन्ग्रेडियंट्स, सगळे जिन्नस घालून झाले. आपण आता ही आपली मसाला काचरा भाजी नीट हलवून घेऊ. खूप छान कोटिंग झालंय सगळ्याचं भाजीला. हे आपण छान मिक्स करू म्हणजे सगळं कोटिंग होईल त्याला, सगळ्या जिन्नसचं कोटिंग छान लागेल फोडीला, प्रत्येक फोडीला. आता आपल्याला यात पाणी नाही घालायचं, आपण कोरडीच ठेवायची. लोणच्याचा खार आणि जिरेपूड, दोन्ही प्रकारचे खोबऱ्याचा किस, एवढं सगळं घातल्यामुळे खूप टेस्ट आणि छान खमंग भाजी होणार आहे टिफिनमध्ये न्यायला, ट्रिपला न्यायला. आपण आता आपली ही भाजी रेडी आहे. एक वाफ आणू आपण या भाजीला. गॅस बंद करू. आपली भाजी आता शिजवून झाली. आपण आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ.
सुकं खोबरं किसलेलं, किसून भाजलेलं सुकं खोबरं, जिरेपूड, लोणच्याचा खार, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या फोडी खूप छान कोट केल्यात आपण या सगळ्या जिन्नसमध्ये. त्यामुळे ही आपली भाजी खूप छान लागणार आहे, खूप टेस्टी अशी झाली आहे. ही आपली मसाला काचरा भाजी, बटाट्याची मसाला काचरा भाजी टिफिनसाठी न्यायला किंवा ट्रिपला कॅरी करायला खूप छान ऑप्शन आहे. मी अशा बऱ्याच रेसिपीजचे व्हिडिओ केलेत. माझ्या रेसिपीज पहा, माझ्या रेसिपीजच्या भाज्या करून पहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.